इतिहासप्रेमींनो, आज एक खूपच महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ती म्हणजे दुर्गाबाईंबद्दल माहिती. छत्रपती संभाजी महाराजांचा श्री सखी रागिणी जयते म्हणजेच महाराणी येसुबाईंशी विवाह झालेला होता. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी दुर्गाबाई हे नाव नक्की अगोदर ऐकलेलेच असेल. आता या दुर्गाबाई या संभाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी होत्या की नव्हत्या ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुराव्यासहित जाणून घेणार आहोत.
मी माया जाधव, Marathi history and bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
मंडळी, छावा आणि संभाजी कादंबरी जर आपण वाचलेली असेल तर त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नीचा म्हणजे दुर्गाबाईंचा उल्लेख केला जातो. परंतु इतिहासामध्ये दुर्गाबाई आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विवाहासंबंधी कुठेच एखादीसुद्धा नोंद आढळत नाही. दुर्गाबाई या छत्रपती संभाजी महाराजांबरोबर दिलेर खानाच्या छावणीमध्ये गेल्या होत्या. छत्रपती संभाजी महाराज परत आले व त्या तिथेच अडकल्या गेल्या. दुर्गाबाईंना कन्या असल्याचा देखील उल्लेख केला जातो, इतिहासामध्ये आढळतो. दिलेर खानाच्या छावणीमध्ये अडकल्यानंतर औरंगजेबाने त्यांना अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये ठेवले होते. नंतर बहादूरगडाच्या किल्ल्यामध्ये त्यांना कैदेमध्ये टाकले, त्यासंबंधीचे उल्लेख इतिहासामध्ये आढळतात. नंतर जेव्हा महाराणी येसूबाई राणीसाहेब या औरंगजेबाच्या कैदेमध्ये होत्या तेव्हा अगोदरच कैदेमध्ये असलेल्या दुर्गाबाईंना महाराणी येसुबाईंच्या बरोबर औरंगजेबाने कैदेमध्ये आणले. सिकंदर आदिलशहाच्या मुलाशी दुर्गाबाईंच्या मुलीचा विवाह करून दिला. आता इथे एक प्रश्न निर्माण होतो की जर दुर्गाबाई या छत्रपती संभाजी महाराजांच्या धर्मपत्नी असत्या तर महाराणी येसुबाईंनी त्यांच्या मुलीचे लग्न धर्मांतराने करण्यास विरोध केला असता, कारण संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या धर्मांतराला देखील महाराणी येसुबाईंनी विरोध केला होता. त्यामुळेच डॉक्टर सदाशिवराव शिंदे यांच्या म्हणण्यानुसार दुर्गाबाई या छत्रपती संभाजी महाराजांच्या दासी होत्या. छत्रपती संभाजी महाराजांचे एकूणच आयुष्य आपण पाहिले तर त्यामध्ये ते शेवटपर्यंत महाराणी येसुबाईंशीच एकनिष्ठ होते आणि तसा उल्लेख त्यांनी लिहिलेल्या नखशिखांत या ग्रंथामध्ये उपलब्ध आहे. तर मंडळी, दुर्गाबाई या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी नव्हत्या तर दासी होत्या आणि हेच ऐतिहासिक पुराव्यानुसार सिद्ध होते. मंडळी, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना आयुष्यभरच बदनाम केले गेले आणि त्यामुळेच छत्रपती संभाजी महाराजांच्या या दुसऱ्या पत्नीच्या नावाने देखील बदनामी सुरू आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जय शंभूराजे.